रक्ताच्या नात्यापेक्षाही मैत्रीचं नातं श्रेष्ठ असतं. हेच मैत्रीचं नातं बीडमध्ये कलंकित झालंय. प्रियकरावर डोळा ठेवल्यानं मैत्रिणीने मैत्रिणीचा गळा दाबून खून केलाय. एखाद्या चित्रपटातील कथानकालाही मागे टाकेल अशा क्रूर घटनेनं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. बघूयात बीडमधील त्रिकोणी प्रेमाची क्रूर कहाणी.
प्रियकरासाठी जीवाभावाच्या मैत्रिणीचा काटा काढला. मैत्रिणीच्याच प्रियकरावर प्रेम जडलं. त्रिकोणी प्रेमाचा भयानक अंत. एखाद्या सिनेमाच्या कथानकाला सुद्धा मागे टाकेल अशी घटना बीडमध्ये घडली आहे. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या या आरोपी महिलेकडे जरा नीट पहा. या महिलेनं आपल्या जिवलग मैत्रिणीची हत्या केली आहे. माझ्या प्रियकरावर का प्रेम केलंस असं म्हणत एका मैत्रिणीनं दुसऱ्या मैत्रिणीचा घात केलाय. वृंदावनी आणि अयोध्या या दोघींची अनेक वर्षांपासूनची मैत्री होती. बीडच्या अंबिका चौक परिसरात आरोपी वृंदावनीचं घर होतं. तिची मैत्रीण अयोध्या होमगार्ड पदावर कार्यरत होती. वृंदावनीचा प्रियकर तिच्या घरी यायचा आणि त्याच दरम्यान त्याची ओळख होमगार्ड अयोध्या हिच्याशी झाली. मैत्रिणीच्या प्रियकराशीच प्रेम झालं आणि थेट मैत्रिणीलाच आव्हान दिलं. याची कल्पना येताच दोघींमध्ये टोकाचे वाद झाले. माझ्या प्रियकराचा नाद सोड, आम्ही लग्न करणार आहोत असं अयोध्यानं वृंदावनीला बजावलं. पण वाद वाढल्यामुळे अयोध्या विषारी औषध प्यायली. यानंतर अयोध्या तडफडत असतानाच वृंदावनीनं तिचं तोंड दाबलं आणि नंतर गळा दाबून निर्घृण हत्या केली.
मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून तो कशाने तरी खून केलेला आहे. तो खून केल्यानंतर उमरज जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. त्या कामी तिने तिच्या मुलाचा वापर केला. सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत. फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत. पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे.
ती आमच्या गावातलीच आहे.
ती त्यांची ओळख होती, तिने बोलून घेतलं घरी तिला. त्यांचं ते पुढं काय झालं ते नाही सांगता येत. मी इथं आलो होतो आणि जी गायब झाली होती मला त्याच बाईने फोन करून सांगितलं होतं की ती रूमला नाही आहे, तिच्या मैत्रिणीचा फोन येतोय मला म्हणून. हा, त्यांनी सांगितलं होतं. कारवाई म्हणजे आहेत आरोपी, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
3 वर्षांपूर्वी पतीचं निधन झाल्यानंतर अयोध्या होमगार्ड सेवेत कार्यरत होती. 3 दिवसांपासून फोन बंद आल्यामुळे नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली आणि त्यानंतर अवघ्या 24 तासांमध्ये पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला. मैत्रिणीच्या प्रियकरावर प्रेम केल्यामुळे जीव गमवावा लागेल याचा विचार अयोध्यानं स्वप्नातही केला नसेल. शेवटी प्रेमात आंधळ्या झालेल्या दोन्ही मैत्रिणी शत्रू बनल्या. एकीनं विश्वासघात केला तर दुसरीनं घात केला.
आता या खुनामध्ये आणखीन किती आरोपी आहेत, खून नेमका कोणी केला आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी कोणाकोणाची मदत घेतली याचा तपास आता शिवाजीनगर पोलीस करताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर वायबशीसह मी महेंद्र कुमार मुधोळकर, Zee 24 Taas, Beed.